सो प्रत्येक बिझनेसमध्ये ना एक सबस्क्रिप्शन मॉडेल बनवणं गरजेचं आहे, कारण लोकांना वाटतं की माझा जो व्यवसाय चालू आहे तो व्यवस्थित चालू आहे, मी कशाला सबस्क्रिप्शन करू? पण सबस्क्रिप्शनमुळे काय होतं की आपले हजारो क्लायंट आपल्याशी कनेक्टेड राहतात आणि जेव्हा कस्टमर कनेक्टेड राहतो तेव्हा Upsell होऊ शकतो किंवा तो टॉप ऑफ the mind राहतो आपण त्याच्या कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये. म्हणजे आपल्याकडे घरी आता मी हे पण बघितलं की पेंटिंगचं सबस्क्रिप्शन मॉडेल होतं की प्रत्येक वेळी तुमच्याकडे एक नवीन पेंटिंग येत जाईल किंवा
पेंटिंग सोडा, पेंटरचे पण सबस्क्रिप्शन मॉडेल आहेत. असे बरेच पेंटर्स आहेत आता मार्केटमध्ये जे सबस्क्रिप्शन मॉडेलवर येऊन टचअप करून जातात. ते तुमचं पूर्ण घर पेंट करतात आणि मग ते सांगतात, आम्हाला ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट द्या, आम्ही येऊन तुम्हाला ते टचअप करून देऊ. कुठेही जर काय पापडी बोबडी काय निघाली की ते लोक त्याला पॉलिश करतात, टचअप करतात आणि जातात फिक्स कॉस्टवर. म्हणजे तुम्हाला प्रत्येक सर्व्हिस तुम्हाला फिक्स कॉस्टवर मिळते. तुम्हाला प्लंबर सबस्क्रिप्शन मॉडेलवर असतो, इलेक्ट्रिशियन सबस्क्रिप्शन मॉडेलवर असतो.
करेक्ट
म्हणजे तुम्ही कुठच्याही बिझनेसला सबस्क्रिप्शन म्हणजे काय? psychological security, की बाबा मला एवढेच द्यायचे, त्याच्यापेक्षा जास्ती नाही द्यायचे. मी इथे आलो ना तर मला एवढ्यामध्येच मिळेल सगळं काय. एक पॉप्युलर रेस्टॉरंट आहे दहिसरला हायवेवर, फार मोठं रेस्टॉरंट आहे. तर मी प्रवास करताना पाहिलं, फ्रायडे, सॅटरडे, संडे 570 रुपयाची बुफे. म्हणजे भरमसाठ बिझनेस करत असेल ते रेस्टॉरंट. जागा मोठी, आता एवढी जागा तुम्ही अलाकाटनी भरूच शकत नाही. एकर्समध्ये जागा आहे त्याची. माझा मित्रच आहे, एकर्समध्ये जागा आहे. तर त्यांनी हा फिक्स मॉडेल ठेवलेला आहे. आता तो सबस्क्रिप्शन घेत नाही, पण फ्रायडे, सॅटर्डे, संडेला त्यांना लोकांना माहिती आहे की मला 570मध्ये इथे अनलिमिटेड बुफे मिळेल, तर लोक तिकडे जातात. सबस्क्रिप्शनचे त्यांनी ॲडव्हान्समध्ये पैसे नाही दिलेत, पण माइंडमध्ये तो सबस्क्राईब झालेला आहे <laughs> की कुठच्याही फ्रायडे, सॅटर्डे, संडेला जर मी गेलो तर मला या कॉस्टमध्ये ही सर्व्हिस मिळेल.
<laughs>
तर सबस्क्रिप्शन तुमच्या revenue स्ट्रीमला मजबूती दिल्यामुळे तुम्ही तुमचं एक्सपान्शनचं प्लॅनिंग करू शकता.
हो.
आणि एव्हरी सबस्क्राईब मॉडेल म्हणजे ऑफकोर्स तुम्हाला तो थ्रेशोल्ड क्रॉस केला पाहिजे, तुम्ही सक्सेसफुल झाले पाहिजेत. कारण सबस्क्रिप्शनमध्ये दुसरा धोका असा असतो की ते ट्रान्झॅक्शन झाल्यामुळे ट्रान्झॅक्शन संपलं नाही, ते ट्रान्झॅक्शन झाल्यामुळे ते ट्रान्झॅक्शन सुरू झालं. कारण बरेच असे उद्योजक असतात की एकदा विकलं ना मग त्या कस्टमरकडे आपल्याला बघायचंच नाही. तसं नाही आहे, इथे एकदा विकल्यानंतर तुम्हाला त्या कस्टमरला दर महिन्याला किंवा दर आठवड्याला बघायचं आहे. तर you have to make sure that तुमची service किंवा तुमचं product नेहमी improve होत चाललेलं आहे आणि त्याला ते इम्प्रूव्ह व्हर्जन मिळत राहील. नाहीतर तो तुमचं सबस्क्रिप्शन डिस्कंटिन्यू करेल आणि दुसऱ्या कुठच्या तरी उद्योजकाच्या सबस्क्रिप्शन मॉडेलमध्ये जाऊन जॉईन करेल.
करेक्ट करेक्ट हो.
जिमचं तसं असतं, शाळेचं तसं असतं. ज्या पेरेंट्सना टीचिंग आवडत नाही ते एका शाळेतनं काढतात आणि दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतात. तर you can lose business in subscription model जर तुमची service किंवा तुमचं product up to the mark नसलं तर. लोकांच्या अपेक्षा मॅनेज करणंच सबस्क्रिप्शन मॉडेलचा बिझनेस आहे.
करेक्ट.